Hello guys, this is Mansi. Welcome to my new vlog. आज आपण जाणार आहोत पुणेमध्ये बाप्पाचं दर्शन घ्यायला. चला बघूयात किती सुंदर सजावट केली आणि किती मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी जमली आहे. चला व्लॉगकडे वळूयात. हा व्लॉग नक्की पूर्ण पहा. यात गणपती दर्शनासोबतच पुण्यातले मानाचे पाचही गणपती कव्हर केले आहेत. भक्तांची खूप गर्दी असल्यामुळे या साईडला फोर व्हीलर सोडत नाहीत, तुम्ही टू व्हीलरच घेऊन या. पुण्यात एंट्री. मी इथे गाडी लावतोय. ही आहे एक हॉस्पिटल इथं, युनिव्हर्सल हॉस्पिटल. सो स्वागत आहे आपलं पुणेमध्ये. तर तुम्ही बघू शकता समोरच गाडी उचलून घेऊन जात आहेत, कारण नो पार्किंगमध्ये लावलेली आहे गाडी. ती गाडी उचलून घेऊन जातील म्हणून तुम्ही पार्किंगमध्येच गाडी लावा. आता एंट्री करूयात. समोरच तुम्हाला स्टॉल्स दिसत आहेत, इथे तुम्ही छोटी मोठी खरेदी करू शकता. पुण्यातला प्रसिद्ध शनिवारवाडा. आता आपण आलो आहोत कसबा गणपतीला, म्हणजेच मानाचा पहिला गणपती. भक्तिमय वातावरण आहे सगळीकडे. हा आहे पुण्याचा पहिला मानाचा गणपती, म्हणजेच कसबा पेठेचा गणपती. यांनी श्री बल्लाळेश्वर मंदिर पाली याचं डेकोरेशन केलं आहे. खूपच सुंदर दिसतंय. दुपारची वेळ असल्यामुळे तरी एवढी गर्दी नाहीये इथे. आता ऐका ढोल ताशाचा आवाज. ढोल ताशाचा आवाज ऐकायला किती भारी वाटतोय ना. आता पुढे निघूयात दुसऱ्या मानाच्या गणपतीकडे, तांबडी जोगेश्वरी गणपती. जर तुम्ही इथे आलात तर गर्दी असूनही दर्शनाचा आनंद घ्यायचा वेगळाच आहे. आता आपण आलोय मानाच्या तिसऱ्या गणपतीकडे, गुरुजी तालीम गणपती. किती सुंदर मूर्ती आहे, तुम्ही हे प्रत्यक्ष येऊन बघायलाच पाहिजे. आता आपण चाललो आहोत मानाच्या चौथ्या गणपतीकडे, श्री तुळशीबाग गणपती. इथे यांनी वृंदावनचा देखावा केला आहे. देखाव्याचा आनंद घ्या माझ्या ब्लॉगमधून.
मानाच्या पाचव्या गणपतीला जाण्यासाठी खूप चालावं लागतं. आपण आलो आहोत केसरी वाडा गणपती, मानाचा पाचवा गणपती. मानाच्या 5 गणपतीचं तर दर्शन झालं, चला आता बाकीच्या गणपतीचं दर्शन करूयात. आता आपण आलो आहोत पुण्यातील लोकप्रिय श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. हे आहे श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाचं मंदिर. देखावा बघण्यासाठी आपण थोडंसं पुढे चालत जाणार आहोत. नारळ, दुर्वा, फुलांचं ताट घेतलं बाप्पाच्या दर्शनासाठी. इथे आलं की कळतं गणेश उत्सवाचं वेड काय असतं. यावर्षी यांनी केरळच्या पद्मनाभ स्वामी मंदिराचा देखावा केला आहे. खूपच सुंदर देखावा, इतका अप्रतिम सजवलाय की डोळेच हटत नाहीयेत. गर्दीतून वाट काढत शेवटी बाप्पाचं दर्शन घेतलं. आता जाऊयात पुढे आणि बाकीच्या गणपती बाप्पांच्या देखाव्याचा आनंद घेऊयात. आता आपण आलो आहोत श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती यांचा देखावा बघायला. किती सुंदर देखावा केलाय, तुम्ही हे नक्कीच येऊन बघितलं पाहिजे इकडे. वाह, फुलांचा बाजार किती सुंदर दिसतोय ना. इथे सगळीच फुले खूप ताजी आणि रंगीबिरंगी आहेत. आता आलोय आपण हुतात्मा बाबू गेनू मंडळाचा गणपती बघायला. इथे तुम्हाला दिसेल इच्छापूर्ती कळस. आणि बघा ना, इथे त्यांनी अप्रतिम असा म्हैसूर पॅलेसचा देखावा साकारला आहे. किती सुंदर दिसतोय ना. देखावा आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदम खऱ्यासारखा म्हैसूर पॅलेस वाटतोय. व्हिडिओ आवडतोय ना तर लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आता आपण चाललोय मंडईचा गणपती बघायला. या वर्षी पुण्यात खूपच सुंदर देखावे साकारले आहेत. फोटोसाठी परफेक्ट स्पॉट आहे हा. तुम्ही इथे येऊन दर्शन घ्या, फोटोज काढा, खूपच सुंदर देखावे आहेत.
पुढे जायच्या आधी आम्ही ठरवलं इथली फेमस कावरे आईस्क्रीम खाऊयात. तर आम्ही आईस्क्रीम घेतली आणि लस्सी. भूक लागली होती म्हणून आम्ही इथलं फेमस सँडविच पण खाल्लं. इथे बघा, एक काका खूप सुंदर रांगोळी काढतायत. इथे बघा, केदारनाथ मंदिराचा अप्रतिम देखावा साकारलाय. तुम्ही इथे नक्कीच आलं पाहिजे. हे तर तुम्ही नक्कीच बघितलं पाहिजे. बघा किती बारीक डिटेलिंग वर्क आहे, किती सुंदर असा देखावा साकार केलाय ह्यांनी. Wow, amazing. बाप्पाचं दर्शन खूप छान झालं. जस्ट आम्ही घरी आलो आणि पाऊस सुरू झाला. तुम्हाला व्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.